नमस्कार, दे दणकाच्या नव्या भागात मी आनंद आंबेकर आपलं स्वागत करतो. आज एका संवेदनशील प्रकरणावर आपण प्रकाश टाकूया. बदलापूर प्रकरणात गरळ ओकणारे राजकीय नेते या प्रकरणात गप्प का, हा सवाल विचारत आपण दणके हाणूया. चंद्रपूर जिल्ह्यात काल परवा एक घटना उघडकीस आली. बदलापूर येथील घटनेची साधर्म्य असलेल्या या घटनेची तक्रार झाल्यानंतरही फारसं या घटनेला कोणी सिरियसली घेतलं नाही. फक्त एका वर्तमानपत्रात 2 कॉलम बातमी आणि एका इलेक्ट्रॉनिक मीडियात एका मिनिटाची बातमी वगळता कुठल्याही माध्यमांनी या घटनेकडे गांभीर्यानं बघितलं नाही. सत्तेत असलेले वनमंत्री सुधीर मुनगंटीवार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याचा मतदारसंघही या जिल्ह्यात असताना आणि सध्याच्या खासदार आणि नव्याने निवडून आलेल्या आमदारांमध्ये विधानसभेत सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्या वरोऱ्याच्या त्यावेळीच्या आमदार प्रतिभाताई धानोरकर आज या जिल्ह्याशी संबंधित असताना घडलेल्या प्रकरणातील पीडितेला न्याय मिळावा यासाठी कुठल्याच राजकीय मंडळीकडून आवाज बुलंद झाला नाही. साधी आरोपीच्या अटकेची अथवा कडक शासन करण्याची मागणी होऊ नये याचं आश्चर्य वाटत आहे. बदलापूरमध्ये घडलेलं प्रकरण, प्रकरणातील आरोपीचे झालेले एन्काउंटर या पार्श्वभूमीवर तेलंगणा सीमेवर असलेल्या कोरपना येथे घडलेली ही घटना गंभीर, संतापजनक आणि निंदनीय आहे. प्रकरण 4 महिन्यांपूर्वीचे आहे. पीडित मुलगी 12 वर्षाची आहे. कोरपणा येथील एका खाजगी शाळेतील शिक्षक विद्यार्थिनींना उन्हाळ्याच्या सुट्ट्यात अतिरिक्त शिकवणीसाठी शाळेत बोलवतो. त्यातील एका मुलीला कार्यालयाच्या खोलीत नेतो, काही गोळ्या पाण्यामध्ये देतो आणि नंतर तिच्या शरीराशी खेळतो, अत्याचार करतो. शुद्धीवर येताच मुलगी त्याला विरोध करते, मात्र घरच्यांना सांगितले तर आई वडिलांना जीवे मारण्याची धमकी देतो. मुलगी झालेला अत्याचार सहन करत 3 महिने गप्प राहते. न राहून एका मैत्रिणीकडे हा प्रकार कथन करते. ती मैत्रीण धाडसानं पीडितेच्या आई वडिलांजवळ घडलेला सर्व प्रकार सांगते. आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकते. पण अत्याचाराविरुद्ध आवाज उठविण्याचा निर्धार करत हे 2 दिवसापूर्वी पोलीस ठाणे गाठतात, तक्रार देतात, तक्रार नोंदविली जाते. तरीही या घटनेचं गांभीर्य माध्यमांना समजत नाही आणि त्यामुळे प्रकरणाची चर्चाही होत नाही. सहावीतल्या मुलीवर अत्याचार करण्याची हिंमत त्या शिक्षकात आली कुठून, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खोलात जाऊन जेव्हा या घटनेची माहिती काहींनी मिळवली तेव्हा हा शिक्षक युवक काँग्रेसचा कोरपणा तालुका अध्यक्ष असल्याचं समोर आलं. अमोल लोडे त्याचं नाव.
आपल्या राजकीय गुरूंच्या जोरावर दहशत निर्माण करणे, यंत्रणा हाताशी धरणे, ती मॅनेज करणे हीच यांची कामं. कुठलंही दुष्कृत्य केलं तरी राजकीय नेते आपल्याला सांभाळून घेतील ही त्यांची मानसिकता आणि याच मानसिकतेतनं हा प्रकार घडला हे वास्तव आहे. घटना घडली, घटना उघडकीस आली, पण महाराष्ट्राच्या एका टोकाला असलेल्या या घटनेचा आवाज माध्यमांनी बुलंद केला नाही. दिल्ली मुंबईत घडलेल्या पानसट घटनेच्या बातम्या नॅशनल टीव्हीवर ब्रेकिंग म्हणून झळकतात, मात्र ही घटना महाराष्ट्राच्या एका टोकावर असलेल्या गावातील असल्याने ती दाबल्या गेली. आरोपी हा राजकीय पदाधिकारी असल्यानंही कदाचित ही बातमी दाबल्या गेली असेल. पोलिसांनी त्यांचे काम चोखपणे केले. तक्रार येताच गुन्हा दाखल केला. आरोपीला akola तील बसस्टँडवरून काल अटकही केली. विद्यार्थी काल रस्त्यावर उतरले. कोरपणात बुधवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. इतके सारे होऊनही राजकीय नेते मूग गिळून गप्प बसले आहेत. विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी एक डिप्लोमॅटिक प्रतिक्रिया सोडली तर अन्य कुठल्याही राजकीय नेत्याची प्रतिक्रिया या विषयावर आलेली नाही. हा पदाधिकारी वडेट्टीवार यांच्याही जवळचा आहे आणि खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्याही जवळचा आहे. त्याला पदावरून हटविण्याची तात्पुरती कारवाई काँग्रेसनं केली खरी, पण बदलापूर प्रकरणात आवाज उठविणारे काँग्रेस नेते या प्रकरणात गप्प का आहेत हा प्रश्न आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या कारला झालेला अपघात असो, पुण्याचे प्रकरण असो, एरवी गरळ ओकणाऱ्या सुषमा अंधारे, खासदार सुप्रिया सुळे, वर्षा गायकवाड गप्प आहेत. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही या प्रकरणात अद्याप प्रतिक्रिया देऊ नये याचंही आश्चर्य वाटतं. आपले गृहमंत्री या प्रकरणात काय न्याय करतात हे सुद्धा कोडे आहे. या प्रकरणाच्या निमित्तानं नेत्यांचा राजकीय ढोंगीपणा उघड झाला आहे. बदलापूरमध्ये नागरिकांनी जे केले ती स्थिती कोरपणात उद्भवू शकते हे नाकारून चालणार नाही. पुढे निवडणूक आहे, अजून काय वेगळे सांगायचे. मित्रांनो, या संवेदनशील प्रकरणावर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्या. बघत राहा deshonnati news, दे दणका. नमस्कार.